अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाशी चपाती तुम्हाला बनवेल धनवान. घरात जर शिळी चपाती करतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकट दूर. घरातील शिळे अन्न फेकण्यापूर्वी हा एक उपाय नक्कीच करा. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमच्या हातामध्ये पैसा नसेल, आर्थिक तंगी असेल, तेव्हा पैसे येण्याचे मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूने तुम्हाला फक्त अडचणी आल्या असतील, त्याच्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करावा. हा उपाय केल्यावर तुमचे दिवस नक्कीच बदलतील. तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडेल. धनप्राप्तीचे मार्ग तुम्हाला सापडू लागतील. जीवनातील सर्व अडचणी, संकट दूर होतील. तुम्हाला सुखसमृद्धी प्राप्त होईल. छोटासा उपाय केल्यावर तुमचे भाग्य सोन्यासारखे चमकेल. धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. तर चला मग जाणून घेऊया त्याबद्दल माहिती. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा. तुमच्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडेल. माता लक्ष्मी तुमच्या चरणी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नका. आपण नेहमी जेवण थोडा जास्तीच बनवतो, मग काही जेवण शिल्लक राहतं. भाजी तर नेहमी संपते आणि पोळ्या मात्र शिल्लक राहतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले अशी शिळी चपाती खायला टाळाटाळ करतात. तर तुमच्या घरात असं घडत असेल तर तुम्ही ही माहिती ऐकूनच आश्चर्य कराल. जर तुम्ही असे शिळे अन्न खात असाल तर तुम्हाला धन श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आपण पूर्वीपासूनच ऐकत आलो आहे की शिळ्या चपातीमध्ये लक्ष्मी वास करते. या व्हिडिओमध्ये आपण अशा चुका पाहणार आहोत की ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर ते आजच बंद करा, अन्यथा संपूर्ण घरावर संकट येऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. अशा चुका विश्वास ठेवा. शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह सर्व देवी देवता निवास करतात. अशा घरात पवित्रता असते. असे घर नेहमीच अन्नधान्याने सुखसमृद्धीने भरलेले असते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने क्षुल्लक ह्या चुका समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचा आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. शरीर स्वस्थ, आरोग्यवान असलेली व्यक्ती यशवंत, कीर्तिवंत होते. नियमित आपण उंच ध्येयापर्यंत आपली पोहोचण्याची इच्छा असते, पण नशीब साथ देत नाही. आपण प्रयत्न तर करतो, पण आपले नशीब आपली साथ देत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल तर त्यात चुका नसतील तर अन्नपूर्णा माता तुमच्या घरावर प्रसन्न होते, तुमची भरभराट करतात.
बऱ्याचदा काही स्त्रिया उठून लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करतात. आंघोळ न करता स्वयंपाक करतात. सुरुवातीला स्त्रियांनी घर झाडून घेतले पाहिजे. रात्रभर घरात राहिलेली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर काढली पाहिजे. झाडूच्या मदतीने आपण ती घराबाहेर काढू शकतो. झाडू आपली गरिबी दूर करते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते किंवा मग स्वयंपाकघर पुसून घेतले पाहिजे. न झाडताच घरामध्ये स्वयंपाक करू नये. काही स्त्रिया अशा असतात की स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हात पाय तोंड स्वच्छ ठेवत नाहीत आणि तसंच स्वयंपाक करायला सुरुवात करतात. अशा वेळी ते अन्न दूषित होतं. असं झाल्यावर घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरात दारिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशा चुका कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असं केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्री स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहुकेतूचा वाईट परिणाम होतो व शनिदेव रुष्ट होतात. अशा घरात कमावत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो. संपूर्ण घर हळूहळू दारिद्रतामध्ये लोटल्या जाते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, गंगाजल शिंपडावे. असं केल्याने माता अन्नपूर्णा खुश होते आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. आपल्या किचनमध्ये धारदार वस्तू ठेवू नये. तसेच बंद पडलेल्या इलेक्ट्रिकच्या वस्तू, मिक्सर, ओव्हन या सर्व वस्तू जर खराब झाल्या असतील आणि जुन्या असतील तर त्या तसंच आपण स्वयंपाकघरामध्ये साठवून ठेवत असतो. त्यामुळे कुटुंबात ताणतणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त चाकू ठेवू नये. अशा चाकू ज्याचा काही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहे तर त्या उपयोगात येणाऱ्या वस्तू आहेत त्या स्वयंपाकघरात ठेवा. निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित करतात, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरात चपला, बूट, झाडू किंवा पोचा कधीही ठेवू नये. तसेच हल्ली फॅशनसुद्धा देखील झाली आहे की बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघरात देखील चपला घालून जेवण बनवतात. त्यामुळे अन्नपूर्णा माता रागवते, संपूर्ण घराला दोष लागतो आणि पापही देखील होते, गरिबीचा सामना करावा लागतो. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा पोचा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतो आणि माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. स्वयंपाकघर हे मंदिरासमान आहे, त्याचे पावित्र्य जपले पाहिजे. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना अन्न कधीही उष्ट करू नये. अन्न अपवित्र करणे, उष्ट करणे टाळावे. असं केल्याने माता अन्नपूर्णाचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्रता येते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाच्या आणि मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका. त्यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न कढईमधून किंवा भाजीच्या पात्रातून दुसऱ्या वाटीमध्ये थोडेसे अन्न काढून घ्यावे व त्याची चव चाखून बघा. डायरेक्ट कढईमध्ये उष्टे चमचे किंवा उष्टे हात बुडवू नये. त्यानंतर ते अन्न प्रथम थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण करू शकता. देवघरातील देवाला रोज अन्न बनवल्यानंतर त्याचा नैवेद्य दाखवावा. ते अन्न शुद्ध आणि सात्विक असावे. स्वयंपाकघरामध्ये कधीही औषध किंवा गोळ्या ठेवू नये, केमिकलच्या वस्तू ठेवू नये. त्यामुळे घरातील व कुटुंबातील लोकांना जेवणाप्रमाणे औषध खाण्याची वेळ येऊ शकते. औषधे नेहमी हॉलमध्ये ठेवावे. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असेल तर त्याला क्षुल्लक समजू नका. असं मानलं जातं की जेवणात वारंवार केस येणं हे राहू केतूचे वाईट परिणाम आहे. तर असे घर नेहमीच गरिबी, दारिद्र्यताचा सामना करावा लागतो. अन्नामध्ये जर केस आले तर माता अन्नपूर्णाचा मोठा अपमान मानला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता अभंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपले केस बांधून स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही या वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्या वस्तू घरात ठेवल्यामुळे सदस्यांच्या गरिबीमध्ये वाढ होते. स्वयंपाकघरामध्ये आरसा. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये. किचनमध्ये गॅस, शेगडी, स्टोव्ह अग्निदेवतांचे प्रतीक मानले जाते. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरात गॅस हे अग्निदेवतांचे प्रतीक मानले जाते. आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक स्थितीही डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. भिजवलेली कणिक फ्रीजमध्ये घरामध्ये ठेवू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी जे कणिक आपण भिजवतो ते पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. तसेच तुटलेली, चिरलेली भांडी स्वयंपाकघरात आणि वापरल्या जातात असे खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी काय योग्य आहे. जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपण शिल्लक राहिलेले अन्न टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी उपयोगी ठरू शकते. तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते जाणून घेऊया. तुम्ही ऐकून आश्चर्यचकित व्हाल की शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारपेक्षा कमी नाही. शरीराला तंदुरुस्त ठेवते, तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर सकारात्मक परिणाम करते. शिळ्या चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आपल्या आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे खूप फायदेशीर असते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज यासारख्या समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे.
त्याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खा, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे, खराब झालेलं नाही तोपर्यंत ते फेकून देऊ नये, कारण अन्नाचा अपमान करू नये. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळी चपाती खाते म्हणजे शिळं अन्न फेकत नाही, त्याला ग्रहण करून सन्मान देतो, त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. म्हणून यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे की शिळी चपाती कधीही खाण्याआधी तपासून पहा किंवा लहान मुलांना देण्याआधी तिला तपासून पहा. जर शिळ्या चपातीला बुरशी येत असेल तर ते तुम्हाला खूप हानिकारक ठरू शकते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू असते तेव्हा पहिली चपाती गौमातेसाठी काढा. जेवण करण्यापूर्वी गौमातेला ती चपाती द्या. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला. शक्यतो गाईला देण्याची चपाती ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित खायला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यतेचा वास राहील आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला खायला देऊ नका. सांडलेले खराब झालेले वस्तू देखील गाईला खाऊ घालू नये. जर घरात एखादी फळभाजी खराब झाली असेल तर ते लोक असे अन्न गाईला देतात, परंतु असं केल्याने तुम्ही पापाचा भागीदार बनता, कारण गाईच्या पोटात 33 कोटी देवी देवतांचं अस्तित्व मानलं जातं. पिठाचे 11 गोळे बनवा आणि त्यात थोडी हळद घाला, ते गौमाताला खाऊ घाला. गाईच्या पाठीवरून शिंगावरून हात फिरवा, गौमातेला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती खायला देऊ नका. जो व्यक्ती नित्य नियमाने गायीची सेवा करतो त्याचे सर्व काम होतात, त्याला सर्व कामामध्ये यश मिळतं, जीवनात आनंद येतो. एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीला तूप देखील लावू शकता. कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी चपाती म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच गाईला खाऊ घाला. हळद, गूळ, खडीसाखर किंवा या तीनपैकी काहीही चालेल. तुमच्या जीवनातील सर्व संकट संपून जातील. आशा करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.